नुसते शेंडे शेंडच खोडायचे का?
आता पुन्हा मग अजून बघ ना, आता किती फुटले हे.
हा.
आता हे शेंडा सोडता हे ह्याला हे दुसरा फुटला, हे पण फुटला. आता खुडलं की डबल खालून फुटन मग.
हा. नमस्कार मंडळी, मी Varsha YEOLE माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं परत मनापासून स्वागत करते. तर आता सकाळची माझी कामं वगैरे आवरून झालेली आहेत. आज आमचे कामं लवकरच आवरले, कारण माझ्या सासूबाई 8 दिवस गावाकडे गेलेल्या होत्या, म्हणून मला कामं उरकायला उशीर होत होता. नॉर्मली आमचे कामं 1 वाजताच उरकतात, कारण अर्धे कामं त्या करतात, अर्धे कामं मी करते. स्वयंपाक, कपडे आणि भांडे आणि किचन आवरायचं एवढंच काम माझ्याकडे असतं. बाकीचे घरातले घर आवरणं, मुलांना शाळेला तयार करणं, बसपची सोडणं, बाहेरचं अंगण झाडणं, बाकीचे असे कामं सगळं ते करतात. म्हणून आमचे दोघी मिळून कामं करतात, म्हणून पटपट आवरतात. 1 वाजताच आमचे पूर्ण कामं आवरून रिकामे होते. आता वाजलेले आहेत 11 आणि आता आमचे जेवणं वगैरे बाकी आहेत. आणि आज त्यांना खुडायची होती हरभऱ्याची भाजी. त्या गावाकडून म्हणजे कालच आल्या, तर बरेच दिवस झाला मी त्या दिवशी दाखवलं होतं ब्लॉगमध्ये तुम्हाला. आम्ही दारामध्ये आमच्या हरभऱ्याची भाजी आणखीन दुसरं वेगळं बी माळवं लावलं आहे, तर भाजी खुडायला आलेली होती. मला काय ती खुडायला जमलीच नाही ना आलीही नाही. खुडायचा मी प्रयत्न केलता, पण भाजी डायरेक्ट मुळातूनच माझ्याकडून उपटून आली, म्हणून काय मी त्या भाजी खुडण्याच्या झंझटीत पडलेच नाही.
इथं आमची देवपूजा वगैरे झालेली होती. माझा स्वयंपाक करून झालेला होता. मी किचन वाटा साफ करून घेतला आणि भांडे वगैरे मी जेवण केल्यानंतर घासून घेत असते. तर चला मी दाखवते तुम्हाला आज आम्ही स्वयंपाकात काय बनवलं होतं. तर मी बनवली होती इथं मेथीची भाजी, मटरची भाजी आणि तिखट मिठात मटर फ्राय केलेली होती. कारण आमच्यात मेथीची भाजी मुलं खात नाहीत, म्हणून त्यांना मटरची भाजी केली होती. त्यांना टिफिनला सकाळी त्यांच्याच आवडीची भाजी द्यावं लागती. तर भाकरीमध्ये इथं ज्वारीची भाकरी, चपात्या आणि मिक्स धान्याची भाकरी, कारण ज्वारीची भाकरी माझी सासूबाई खात्यात आणि मिक्स धान्याची भाकरी मी आणि माझे हसबंड खातो. आणि मुलं काही भाकरी कोणतीच जास्त खात नाहीत, त्या चपात्या खातेत. म्हणजे त्यांना टिफिनला बी चपाती द्यावं लागते आणि घरी सकाळ संध्याकाळी ही चपात्याच करावं लागतात. तर आता आम्ही इथं जेवायला घेणार आहोत. जेवण वगैरे झाल्यानंतर इथं किचन वगैरे पूर्ण राहिलेलं साफ करून घेतलं, भांडे घासून घेतले, किचन पुसून घेतलं. आणि ना मी आज किचनमध्ये स्पेशल ऑनलाईन एक गोष्ट मागवली आहे, ती तुम्हाला दाखवणार आहे. कारण इथं मी मार्केटमध्ये खूप ती गोष्ट घेण्यासाठी फिरले, पण अक्षरशः ती भेटलीच नाही. फायनली मी ती ऑनलाईनच मागवली. तर इथं तुम्ही पाहू शकता, हे चाकू ठेवायचं स्टँड आणि मला चाकू हवे होते. असे मी बऱ्याच जणांच्या व्हिडिओमध्ये चाकू पाहिले होते, पण नॉर्मली मार्केटमध्ये मला हे चाकू भेटलेच नाही. तर परत मग मी हे ऑनलाईन मागवले आहेत.
5 चाकू आहेत, लहान मोठे, एकदम भारी आहेत. आणि मेन म्हणजे मला असं चाकूचं स्टँड खूप दिवसापासून हवं होतं, पण ते काही इथं मार्केटमध्ये भेटलंच नाही. आणि चाकू बी भेटायचे पण लहान मोठे छोटे तसे चाकू भेटायचे, जसे प्रोफेशनल कुकिंगमध्ये भेट असते का चाकू तसे भेटतच नव्हते. तर मग मी हे ऑनलाईन मागवले. तुम्ही पाहू शकता 5 चाकूचा सेट आहे आणि त्याच्यासोबत एक कातर आलेली आहे. ह्या कात्रीने भाज्या कोथिंबीर इतकी छान कट होते, बारीक जेवढी पाहिजे तेवढी. आणि मेन म्हणजे मला हे स्टँड लई खूप जास्त आवडलं. तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. खूप दिवसापासून मला चाकू असे हवे होते, ते फायनली भेटले.
जोपर्यंत मी घरातली कामं आवरीत होते तोपर्यंत घरातली कामं म्हणजे भांडे वगैरे घासीत होते, तोपर्यंत इथं माझ्या सासूबाई भाजी खुडायला आलेले होत्या. तुम्ही पाहू शकता इथं भाजी खुडत आहेत. खूप मस्त भाजी फुटली होती, छान त्याला ते काय म्हणतात आंबी आली होती. नुसते शेंडे शेंडच खुडायचे का
आता पुन्हा मग अजून बघ ना, आता किती फुटले हे.
हां,
आता हे शेंडा सोडता हे ह्याला हे दुसरा फुटला, हे पण फुटला. आता खोडलं की डबल खालून फुटन, मग पुन्हा एकदा खोडायची, पुन्हा त्याला येते ना घाटी खायला डहाळ.
हां. बघा, मी तुम्हाला म्हणले होते माझी सासूबाई गावाकडे गेल्यात आणि त्यांनी हे माळवं लावलेलं होतं आणि मला काय भाजी खुडणं झाली नाही. त्यांनी आलं की ही भाजी खुडायला सुरुवात केली आणि झाली कडे भरून. बस का खुडायची सगळी
समधी खोडून वाळू घालते ना आता कशी.
वाळू घालता?
हा, पुन्हा तुम्हाला गोळा करायचा असला तर 2 दिवसात येते अजून.
बरं बरं.
शेंडे आलेत ना दुसरे, तेवढी वाळू घालते ना ऊन आहे तो. आपल्याला करून खायला कधी कधी कशात कोणाला मागायची आणि कोण द्यायची, त्याच्यामुळे आणले होते मी हरभरे, मला आवडत.
हा.
इथं खुडून झाली होती भाजी, एक कढई भरून भाजी खुडली होती. आता त्या म्हणल्या मी याला वाळविते. 2-3 दिवस हरभऱ्याची भाजी वाळून नंतर हाटून केल्यावर खायला खूप भारी लागते.
घरातली कामं वगैरे आवरल्यानंतर मला दुपारनंतर काम असतं, ते म्हणजे व्हिडिओ शूटिंग करणं, एडिट करणं, चॅनलला टाकणं. या चॅनलच्या अलावा माझं एक कुकिंग चॅनल आहे आणि तिथं मी डेली एक कुकिंग व्हिडिओ टाकत असते, म्हणजे एक रेसिपी टाकत असते. जर तुम्ही ते चॅनल फॉलो केलं नसेल तर नक्की करा. माझ्या चॅनलचं नाव आहे गावरान तडका रेसिपीज. नक्की जाऊन सबस्क्राईब करा आणि तिथलच्या रेसिपी तुम्हाला नक्की आवडतील. अशा रेसिपी असतात, साध्या सिंपल आपल्या महाराष्ट्रीयनच रेसिपी असतात. नक्की एक वेळेस जाऊन पहा. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. पुन्हा भेटू अशाच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.